नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मुरगुड माळात आणि मुरगुड माळात मित्रांनो अतिशय वेगळ्या पद्धतीचं मैदान निघाले. मागच्या वेळेला 1.25 लाखाचं मैदान झालेलं आहे ह्याच माळात. त्याच माळात परत मित्रांनो ह्या वर्षी 1 लाखाचं मैदान निघाले, परंतु हे 1 लाखाचं मैदान जनरलचं नसून जनरल ब गटासाठी मैदान काढलेलं आहे. कारण की ब गटाच्या बैलासनी चान्स देण्यासाठी ह्या पंच कमिटीनं अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो ह्या मैदानाचं स्वरूप आणि आढावा कसा असणार आहे याच्याबद्दल आता आपण पंच कमिटी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून त्याची संपूर्ण माहिती घेऊया. तर या मित्रांनो. अण्णा नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात आधी तुमची ओळख सांगा.
मी पांडुरंग पुजारी,
बरं, ठीक आहे. गाव इथलं?
मुरगुड.
ठीक आहे. आज जे मुरगुडमध्ये 1 लाखाचं बगटाचं मैदान आयोजित केले ते कशा निमित्ताने केलेलं आहे?
आमच्या ग्रामदैवत अंबाबाईच्या माईनिमित्त, अंबाबाईच्या माईनिमित्त आम्ही बगडाचे 1 लाखाचे मैदान आम्ही जाहीर केलेलं आहे.
बरं का? हां हां, 1 लाखाचं जाहीर केलं.
जाहीर केलं.
ह्या मैदानामध्ये, ह्या मैदानात किती गट असणार आहेत?
एक बगट 1 लाखाचा आहे आणि त्याच्या खाली एक आदत गट म्हणून आहे, ती 4 बक्षीस आहेत, आदत आणि दुसरा.
हां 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 हां, ठीक आहे. एक ब गटासाठी बक्षीस किती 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 रुपये राहील?
1 लाख 71,000 आणि 51,000 अशी 3 बक्षीस केलेले आहेत.
हां, ठीक आहे. हां
आणि आम्ही हे बगट घेण्याचे कारण की याच्या आधी 1-2 मैदानं मोठी घेतली होती आणि ती एक सक्सेस झाली नव्हती.
हां
परंतु आता आम्ही पूर्ण गाव, मुरगुड गाव सगळं सर्वत्र सर्व एकत्र येऊन आम्ही एक चांगला निर्णय घेतला की कोणत्याही परिस्थितीत हे मैदान चांगलं नीटनेटकेपणानं करायचं आणि चांगलं करून दाखवायचं.
हां हां हां
या निमित्ताने आम्ही हे मैदान घेतलेलं आहे आणि याची पूर्ण तयारी आम्ही गेली 15 दिवसाला आम्ही तयारी करलोय आणि पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे आणि चांगल्या प्रकारचे मैदान होणार.
हां, ठीक. आता पूर्ण तयारी झालेली आहे बऱ्यापैकी मैदानाची. ठीक आहे. या आणि आधी दुसऱ्याचं बक्षीस जे आहे ते किती गटांमध्ये, किती नंबरमध्ये देणार आहे बक्षीस?
ते चार बक्षीस आहेत त्याला, ते 15,000, 11,000, 7,000 आणि 5,000.
4. ते कसे कसे आहेत ते? हां हां, ठीक आहे. मैदानची तारीख, वेळ आणि ठिकाण सांगा जरा.
19 तारखेला संध्याकाळी 3:30 वाजता हे जनरलचं मैदान सुरुवात होणार आणि मग
हां, म्हणजे 19 तारखेला उद्याच्या दुपारी मैदान सुटणार आहे.
हां मैदान होणार.
ठीक आहे.
आणि हे मैदान कोणत्याही परिस्थितीत कडक आणि चांगल्या पद्धतीने होणार. कुठल्याही शर्यती प्रेमींना असं कुठल्याही वाटणार नाही की बाबा हे मैदान अशा पद्धतीने झालं, हे नाव राहणार आमचं, अशा पद्धतीने आम्ही मैदान घेणार आहे.
ठीक आहे. साहेबांनी जरा असं आपण नियमांच्या बद्दल विचारूया. साहेब नमस्कार, तुमची ओळख?
नमस्कार, मी पृथ्वीराज कदम.
हां
आपण इथं आज जमलेलो आहोत आमच्या अंबाबाईच्या यात्रेनिमित्त जे काही मैदान होणार आहे त्या निमित्तानं माळामध्ये तुम्ही तयारी बघण्यासाठी आलेला आहात.
हां
तुम्हाला आम्ही पट्टा फिरून वगैरे दाखवला.
हां हां
पट्टा साधारणपणे 3.5 किलोमीटरच्या आसपास भरत आहे.
हां
तरी त्याचबरोबर या मैदानामध्ये जे नियम व अटी आहेत ते पुढीलप्रमाणे राहतील.
हां
ब गटासाठी देशिंग मैदान, बेनाडी मैदान, एकसंबा मैदान, चंद्रापवाडी मैदान, त्याचबरोबर 1 लाखाच्या पुढील जनरल गटामध्ये पळालेला कोणताही बैल या ब गटासाठी पळवला जाणार नाही. कोणीही जर त्याची डिपॉझिट भरली आणि इथं मैदानावर बैल आणला तर त्यांची डिपॉझिट पण जप्त होणार आणि पळवलं पण किंवा पळवलं पण दिलं जाणार नाही.
हां ठीक आहे, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो, पंच कमिटीनं असा एक नियम काढला आहे ब गटासाठी की जे एकसंब्याचं 17 लाखाचं म्हणा, 11 लाखाचं म्हणा, जी मोठी रकमेची बक्षिसाची मैदान झाली, त्यानंतर बेनाडीला 5 लाखाचं मैदान झालं, चंद्राबोडीला परवाच्याच दिवशी बुलेटचं मैदान झालं, त्याच्यानंतर अशी जी जी मोठ्या रकमेची बक्षिसे झाल्यात, जी मैदानं झाल्यात, त्या मैदानाला जी बैलं जनरल गटात पळाली, त्या गटात जी बैलं पळाल्या ती बैलं कशी कधी ना कधी ब गटाला पण पळतात काय बारक्या मैदानाला वगैरे, ही ह्या मैदानाला चालणार नाही आहेत. असं एक पंच कमिटीचं सांगणं आहे की मोठ्या मैदानाला पळालेली बैलं ह्या मुरगुडच्या मैदानाला 1 लाखाला चालणार नाहीत. जी प्युअर ब गटाची बैलं आहेत तीच बैलं तुम्ही इथं घेऊन या आणि इथं घेऊन येऊन नाराजी होणार की तुम्हाला पळू दिलं जाणार नाही आणि त्याच्यामुळं टेम्पो खर्च आहे ते अमुक तमुक अपदा होणार सगळ्यांची. तेवढ्याकरता मित्रांनो ह्या नियमाचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे असं पंच कमिटीची विनंती आहे.
आता गाड्या
आणि गाड्या जर ह्या ब गटामध्ये म्हणा की आदत गटात जर गाड्या जास्त झाल्या, एक 20, 25, 30, 40 गाड्या जर झाल्या तर कशा पद्धतीनं सोडणार तुम्ही?
20च्या पुढे जर गाड्या गेल्या तर आम्ही 2 गट पळवण्याचा निर्णय इथं घेणार आहोत आणि ते बक्षीस जे काय आहे ते विभागून दिलं जाईल.
हां
कोणावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
बरं. मागच्या वेळेला जसं इथं बऱ्याचशा ज्या चुका झाल्या की बैलांना पळायला वाट व्यवस्थित नव्हती किंवा बऱ्याच गोष्टी चुका झाल्या, त्या एका चुका त्या परत सुधारल्या जातात.
मागच्या वेळी गाव नव्हतं.
ह्या वर्षी त्यामध्ये सुधारणा काय काय केला?
दादा, त्या काही चुका नव्हत्या. पब्लिकच एवढं आलं होतं, 50-60 हजाराच्या पुढे पब्लिक गेलं होतं, त्यामुळं काही एवढं कंट्रोल करणं शक्य झालं नाही.
हां हां बर हां हां
कमिटी छोटी होती त्यावेळी, ते वैयक्तिक एका पार्टीचं मैदान होतं, राजकीय होतं.
हां
परंतु यावेळी संपूर्ण मुरगुड आणि मुरगुड परिसरातील नागरिकांनी आम्ही ठरवून हे मैदान घेतलेलं आहे.
हां
त्यामुळे इथं कुठल्याही पद्धतीचं गालबोट लागणार नाही.
हां हां
त्याचबरोबर जे कोणी इथं आगाऊपणा करतील ते योग्य मार्गाने त्यांच्यावरती आम्ही या ठिकाणी कारवाई करणार आहोत, बंदोबस्त करणार आहोत.
पूर्ण शासनाच्या नियमानं हे मैदान होणार आहे. बिना मेजॉरिटी आणि बिना बॅटरी हे मैदान चालणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेही जरी बॅटरी झालेलं आढळलं ती गाडी कॅन्सल केली जाईल.
हां.
जरी नंबरात गाडी आली तरी बक्षीस वगैरे काही दिलं जाणार नाही.
आणि याच्यासाठी दोन्ही गटासाठी प्रवेश फी किती आहे म्हणून सांगितलं?
ब गटासाठी 8% प्रवेश फी असणार आहे, म्हणजे साधारणपणे 1 लाखाच्या मैदानाला 8,000 रुपये प्रवेश फी होईल.
हां, बरं.
आणि आदंत दुसऱ्यासाठी 10% असणार आहे, 15,000 रुपये आहे त्याचे 1,500 रुपये होईल.
आदू दुसऱ्याला? ठीक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे मैदान होणार आहे याच्या.
मैदान हे करेक्टच होईल, यामध्ये कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप सहन होणार नाही आहे. त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्ष आणि मुरगुडचे सर्व नागरिक आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या मदतीनं सहकार्यानं, त्याचबरोबर नामदार हसन मुश्रीफ साहेब, माजी खासदार माननीय संजयदादा मंडलिक, त्याचबरोबर बहुमूल्य सहकार्यामध्ये समरजीतदादा घाटगे, त्याचबरोबर प्रवीणसिंह पाटील माजी नगराध्यक्ष, रणजितदादा पाटील मुरगुडचे माजी गोकुळचे संचालक, त्याचबरोबर राजेखान जमादार, त्याचबरोबर आजी माजी सर्व नगरसेवक पदाधिकारी या सर्वांच्या सहकार्याने इथं,
ठीक आहे,
गावातील सर्व तरुण मंडळी
त्याचबरोबर पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय आणि शासनाच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण हे मैदान आयोजित केलेलं आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचं गालबोट या ठिकाणी लागणार नाही. त्यामुळं बैलगाडा मालकांनी बिनधास्तपणे इथं येण्यास काही हरकत नाही आहे.
जोपर्यंत आम्ही पंच कमिटी सांगत नाही तोपर्यंत गाड्या झुपायच्या नाहीत.
आणि
आम्ही दिलेला ड्रेस घातल्याच्यावर गाडीवरनं गाडीत बसायचं नाही आणि सर्व कमिटीचा निर्णय अखेरचा मानला जाईल.
कमिटी सगळी
नंतर मध्ये कुणाचा काय हस्तक्षेप चालणार नाही आणि शक्यतो मोठ्या बैल मालकांनी यात हस्तक्षेप करू नये. मागचं मैदान जे आमचं मोठं पहिल्यांदाच आमच्या भागात झाल्यामुळं पब्लिक जास्त झाल्यामुळं फक्त आमचा गोंधळ उडाला. त्यावेळी त्यातलं काय होणार नाही. मैदान याच्यापेक्षा बी आम्ही पुढचं मोठं घेणार आहे, त्यामुळे आम्हाला हे मैदान फक्त करू द्या. याच्यापेक्षा मोठं मैदान आम्ही अ गट ब गट काढणार आहे.
तर मित्रांनो मैदान मुरगुडचं जे कसं होणार आहे याच्याबद्दल पंच कमिटीनं आत्ता आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. एकदम काटेकोरपणे नियमानं होणार आहे. परंतु ह्या मैदानासाठी ब गटात कोणकोणते बैलांनी पात्र धरलं जाणार आहे. ब गटाची प्युअर जी बैल आहेत जी किरकोळ मैदानाला म्हणा बारक्या बक्षिसाच्या मैदानाला पळतात त्याच बैलांना इथं सहभागी होण्यासाठी मान्यता दिली जाणार आहे. आणि त्याचनंतर मोठ्या मैदानाची बैलं पळाल्यात जनरलला ती बैलं इथं चालणार नाहीत. आणि मित्रांनो पट्ट्याचं नियोजन तुम्हाला सांगतो, जे मागच्या वर्षी झालेली चूक यावर्षी होणार नाही ह्याच्याबद्दल पंच कमिटीनं अतिशय चांगलं नियोजन केलं आहे. तुम्हाला सांगतो इथून होळी केली जाणार आहे मित्रांनो. आपण जिथं आत्ता उभारलो तिथून होळी होणार आहे. इथून मित्रांनो एक थोड्या अंतरापर्यंत बॅरिगेड असणार आहे आणि तिथून पुढं पूर्ण पट्टा असणार आहे आणि पूर्ण पट्ट्याला साईडनं झेंडा लावलेला असणार आहे, जेणेकरून की पब्लिक आणि त्या झेंड्याच्या बाजूला लांब झेंड्यापासून लांब राहायचं आहे, जेणेकरून ते झेंडं प्रत्येक गाडीवानाला दिसलं पाहिजे, मागचा असू दे पुढचा असू दे कोणताही असू दे गाडीवानाला दिसलं पाहिजे. अशा पद्धतीनं पूर्ण पट्टा झेंडा असणार आहे. कलरला पण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आणि मित्रांनो, येताना मालक लोकांना एका विनंती आहे की येताना मालक लोकांचा आधार कार्ड, बैलाचं लंपी सर्टिफिकेट, बैलाचं हेल्थ सर्टिफिकेट, गाडीवानाचा आधार कार्ड आणि बैलाचा कलर फोटो हे डॉक्युमेंट घेऊन येणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. आणि हे घेऊन आल्यानंतर ज्यावेळी गाडी आपण नोंद करणार पट्ट्यावर आल्यावरती त्यावेळी पंच कमिटीच्या हवाली हे गोष्टी करणं जास्तीत जास्त गरजेचं आहे.
2 वाजेपर्यंत गाड्या नोंद
आणि या मैदानाला ज्या गाड्या नोंद करायच्या आहेत त्या गाड्या नोंदणी डायरेक्ट पट्ट्यावरती येऊनच होणार आहेत.
2 पर्यंत नोंदणी झाली पाहिजे.
आणि लवकरात लवकर या मैदानाला आणि गाड्या लवकरात लवकर येऊन पट्ट्यावरती नोंद करा. आणि मैदान मित्रांनो शेवट फायनल 3 वाजता ते 3:30 वाजता होई केली जाणार आहे पहिली, त्या हिशोबाने मित्रांनो या. तर अशा पद्धतीने हे मैदान होतं. मी बरीच माहिती सांगितली तुम्हाला, पंच कमिटीने देखील तुम्हाला माहिती सांगितल्या. व्हिडिओ मोठा झाला असेल मित्रांनो, त्याबद्दल मित्रांनो सविस्तर माहिती तुम्हाला पोचू दे एवढ्याकरता मी आणि परत माहिती सांगितल्या मित्रांनो. अशा पद्धतीने हे मैदान होणार आहे मुरगुड माळातलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशीच अनेक नवीन मुलाखत घेऊन आपण लवकरच येणार आहे. त्याबद्दल मित्रांनो धन्यवाद.